विधान परिषदेची निवडणूक शुक्रवारी होतीये. अकरा जागांसाठी बारा जण निवडणूक रिंगणात उतरलेत. त्यामुळं या निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळतीये. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात घोडेबाजार रंगणार असताना उद्या मतदानावेळी काँग्रेसची चार मतं फुटण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या आमदारानंच या चौघांची नावं सांकेतिक पद्धतीनं सांगत त्यांची पोलखोल केली आहे. काँग्रेसमधून फुटण्याची शक्यता असणारी तीन चार लोकं आहेत. कुणाचा बाप राष्ट्रवादीत गेलाय, कुणाचा नवरा राष्ट्रवादीत आहे. एक टोपीवाला कधी इकडे असतो तर कधी तिकडे असतो, तर एक नांदेडवालाही आहे. या चार जणांचं काय करायचं याचा निर्णय गुरुवारी रात्री होईल, असं आमदार कैलास गोरंट्याल यांनी सांगितलंय. विधान परिषदेच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षाने कोणत्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये म्हणून आपापल्या पक्षाचे आमदार मुंबईतील फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलेत. यातच काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या पक्षाचे चार मतं फुटण्याची शक्यता असल्याचा खळबळजनक दावा केलाय. मतं फुटली तरी पक्षाच्या उमेदवार प्रज्ञा सातव या जिंकून येतील असा दावा त्यांनी केला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घोडेबाजार टाळण्यासाठी भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट या चार पक्षांनी आपले आमदार वेगवेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलेत. हे सर्व पक्ष आमदारांवर लक्ष ठेवून आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं आपल्या आमदारांना कोणत्याही हॉटेलमध्ये एकत्र ठेवलं नाही. त्यामुळे या दोन्ही पक्षांना आमदार क्रॉस वोटिंग करणार नाहीत याची खात्री असेल अशी चर्चा होती. पण काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या पक्षाची चार मतं फुटण्याची शक्यता असल्याचा खळबळजनक दावा केला आहे.